देवाचा, तरीच या कष्टाचा परिचय. ह्यो बाजार भरलेला आहे, या बाजारामध्ये आपण आलेलो आहे. तर काय तर त्या ठिकाणी असणारा बाजार करण्याकरता आलो आणि आपण बाजार सोडून दिला, दुसऱ्याच गल्ल्याने फिरत राहिलो. त्या ठिकाणी गारुड्याचा खेळ काय पाहिला, हे काय केलं, ते काय केलं, आणि बाजार राहिला तसाच. बाजार फुटला, बाजार सगळा निघून गेला. देव म्हणला अरे हो बाजार करायचाच राहिला. मग कोणत्या गल्लीला गेला? आणि दुसऱ्याच गल्लीला गेलो आणि तिकडंच पडलो हो मी. आट भरला संसाराचा, नफा पाहो देवाचा. या संसाराच्या हाटामध्ये बाजारामध्ये देवाचा नफा घ्या, पटकन घ्या, त्या ठिकाणी लवकर करून घ्या, बाजार फुटायच्या आतमध्ये करून घ्या. तरीच हा कष्टाचा परिचय होतो, तरीच या जन्माचं त्या ठिकाणी काय होईल, सार्थक होईल. अशा पद्धतीनं हा काळ रूप निरूपण समास आपल्याला त्या ठिकाणी समजावून सांगितलेला आहे. आता दशक 12वा, समास 9वा, यत्न शिकोन नाम. श्रीराम समर्थ श्रीराम. दुर्बल लाचारी वरदस्त, आळशी खादाळ रिनगस्त, मूर्खपणे अवघे व्यस्त, काहीच नाही श्रीराम. पियया नाही नेसाया नाही, आदरया नाही पांघरया नाही, पोपट नाही अभागे श्रीराम. सोयरे नाही दोयरे नाही, इष्ट नाही मित्र नाही, पाकता कोठे ओळखी नाही, आश्रय परदेशी श्रीराम. कैसे करावे काय जीवेशी धरावे, वाचावे की मरावे कोण्या प्रकारे श्रीराम. ऐसे कोणे के पुशिले, कोणे के उत्तर दिले, श्रोते सावध ऐकिले पाहिजे आता श्रीराम. लहान थोर काम नाही, केल्या वेगळा होत नाही. अंतरी नाही सावधानता, यत्न ठाकेना पुरता, सुख संतोषाची वार्ता तेथे कैची श्रीराम. म्हणून आळस सोडावा, यत्ने साक्षेप जोडावा, दुश्चितपणाचा मोडावा, थारा बळे श्रीराम. प्रातकाळी उठत जावे, पाठ स्मरावे करावे, नित्यनेम स्मरावे पाठांतर श्रीराम. मागील उजळणी पुढे पाठ, नेम धरावा निकट, बाष्कळपणाची वटवट करूच नये श्रीराम. दिशेकडे दुरी जावे, सुचिस्मंत होऊन यावे, येता काहीतरी आणावे, रीते खोटे श्रीराम. धूत वस्त्रे घालावी पिऊन, करावे चरण क्षालन, देवदर्शन देवार्चन यथा सांग श्रीराम. काही फळहार घ्यावा, पुढे व्यवसाय करावा, लोक आपला परावा म्हणत जावा श्रीराम. सुंदराक्षर लिहावे, स्पष्ट नेमस्त वाचावे, विवरा विवरो जाणावे अर्थांतर श्रीराम. नेमस्त नेटके पुसावे, विशद करोनी सांगावे, प्रत्यय विन बोलावे तेची पाप श्रीराम.
नीती मर्यादा राखावी, जनास माने ऐसी करावी कार्यसिद्धी श्रीराम. आलियाचे समाधान हरिकथा निरूपण, सर्वदा प्रसंग पाहून वर्तत जावे श्रीराम. ताळ धाटी मुद्रा शुद्ध, अर्थप्रमेय अन्वये शुद्ध, गद्यपद्य दृष्टांत शुद्धान्वयाचे श्रीराम. गाणे वाजविणे नाचणे, हस्तन्यास दाखविणे, सभाव्यंजके वचने अडकथा छंदाबंद श्रीराम. बहुतांचे समाधान राखावे, बहुतास मानेल ते बोलावे, विलग पडो नेदावे कथेमध्ये श्रीराम. लोकास उदंड वाजी आणू नये, लोकाचे उकलावे हृदय, तरी मग शोभावे होय नाम घोष श्रीराम. भक्ती ज्ञान वैराग्य योग, नाना साधनाचे प्रयोग, जेणे तुटे भवरोग मनन मात्रे श्रीराम. जैसे बोलणे बोलावे, तैसेची चालणे चालावे, मग महंत लीळा स्वभावे अंगी माने श्रीराम. युक्तिविन साजिरा योग, तो दुराशेचा रोग, संगतीच्या लोकांचा भोग उभा ठेला श्रीराम. ऐसी न करावे सार्थक, जनास पावू नये व्यथा, हृदय चिंतावे समर्था रघुनाथसी श्रीराम. उदास वृत्ती समानवे जन, विशेष कार्य निरूपण, रामकथा ब्रह्मांड भेदून फैलाड न्यावी श्रीराम. सांग म्हणती संगीत गाणे, तेथ वैभवास काय उणे, तारांगणे तैसे लोक श्रीराम. अकलबंद नाही जेथे, अवघेची विष शिकळे तेथे, येथे अकले विनते काय आहे श्रीराम. घालून अकलेचा पवाड, व्हावे ब्रह्मांडावनी जाड, तेथे कैची आणिले द्वाड करंटपण श्रीराम. येथे आशंका फिटली, बुद्धी यत्नी प्रवेशली, काही एक आशा वाढली अंतिकरणी श्रीराम. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे यत्न शिकवण नाम समास. श्रीराम जय जय. आपल्याला या समासामध्ये सद्गुरू प्रयत्न, यत्न म्हणजे प्रयत्न, यत्न प्रयत्न करीत जावे. त्या ठिकाणी प्रयत्न केल्याने त्या ठिकाणी साध्य होत असतं. महाराज त्या ठिकाणी असणारा एक प्रारब्ध योग आहे आणि एक प्रयत्न योग आहे. त्या ठिकाणी असं नाही की प्रारब्ध योगाने आपल्या नशिबात नाही म्हणून आपल्याला मिळत नाही. समर्थांनी ते खोडून काढलेलं आहे. समर्थाला ते मान्य नाही, गीतेला ते मान्य नाही, संतांना ते मान्य नाही. संत सांगतात पहिल्यांदा प्रयत्न करा, नंतर त्या ठिकाणी प्रारब्ध बघू आपण. प्रयत्नच केले नाही आणि प्रारब्धावर बसला तो खरंच म्हणजे त्या ठिकाणी दुर्बळ आहे, नाचारी आहे, ओलगस्त आहे. <clears throat> शेतातच गेला नाही म्हणला आपल्या कसलं आलंय नशिबामध्ये, गेलाच नाही तर नशिबातलं काय घेतो शेतातलं. आळशी खादाड ऋणग्रस्त. प्रयत्न न करणाऱ्या माणसाला समर्थ आळशी म्हणतात.
ओढगळ म्हणतात, दुर्बळ म्हणतात. मूर्खपणे अवघे व्यस्त काहीच नाही त्या ठिकाणी. खाया नाही, जेवाया नाही, लेया नाही, नेसाया नाही, आतराया नाही, पांघराया नाही, पोपट नाही, अभागी जायसा. प्रयत्न न करणाऱ्या माणूस त्या ठिकाणी अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हळूहळू अधोगतीकडे जात असतो. एक ऊर्ध्वगती आहे आणि एक अर्धोगती आहे. ऊर्ध्वगती होत असते प्रयत्नवाल्यांची त्या ठिकाणी होत असते. पहिलं म्हणजे काही नव्हते पण पोरं करते झाली, त्यांनी खूप काही शिकले सवरले, त्या ठिकाणी प्रयत्न केला, शहराला गेले, प्रयत्न केला, धंदे नोकऱ्या व्यवसाय वगैरे लागले. आज वा वा भरपूर त्या ठिकाणी भरपूर भरपूर सगळं काही आहे म्हटले. आता काही नव्हतं राहिलं. वाळगुणीगाव पराजित मध्ये एक गुंठा जागा जमीन राहिली नव्हती. आता पोरांनी 10 एकर घेतलं, मोठ्या हुद्द्याला त्या ठिकाणी लागली, भरपूर आहे. हे सगळं कशामुळे झालं? मुलं शिकले सवरले, प्रयत्न केले त्यांनी, आणि प्रयत्नामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या त्या ठिकाणी पुन्हा लक्ष्मी, पुन्हा वैभव त्या ठिकाणी चालून आलं. प्रयत्न नाही जर केले तर सगळी दैन्यवान अवस्था होत असते. खाया नाही, जेवाया नाही, लेया नाही, नेसाया नाही, आतऱ्या नाही, पांघऱ्या नाही, पोपट नाही, अभागी, राहायला व्यवस्थित नाही, खायला प्यायला नाही, तर तो दुसऱ्याची सोय कशी करील? मनुष्य जीवन त्या ठिकाणी प्रयत्नाविना, प्रयत्न माणसाच्या जीवनामध्ये प्रयत्न, उद्योग, साहस, धाडस हे सगळं दिलेलं आहे ना आपल्याला. या देहामध्ये या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत, म्हणून प्रयत्न विना कधी राहायचं नाही, सारखं प्रयत्न करीत राहायचं. महंताला बी समर्थांनी शिकवून देत असताना महंताला सांगायचं, नुसतं झोपून राहायचं नाही मठामध्ये. तुम्ही त्या ठिकाणी संन्यास घेतला, घरदार सोडलं म्हणून काय झालं? प्रयत्न करीत राहायचे. दासबोध वाचायचा, शास्त्र ग्रंथ गाथा वाचा, ज्ञानेश्वरी वाचा, विद्वान व्हा, लोकांना सांगत चला, शिकवा, प्रयत्न करा त्या ठिकाणी. सोयरे नाही, धोयरे धायरे नाही, इष्ट नाही, मित्र नाही, पाताकोटी ओळख नाही, असले दिशी. अशा पद्धतीनं असणाऱ्या त्याने तेने कैसे करावे, काय जीवीशी धरावे, वेचावी ते मरावे कोण्या प्रकारे. इथे एक श्रोत्याने प्रश्न केला, एखादा मनुष्य अत्यंत गरीब असतो, त्याला सोयरे धायरे वगैरे काही नसतात, मानपान कीर्ती प्रतिष्ठा वगैरे काही नसतं त्याला, त्याला त्या ठिकाणी कोणी मान देत नाही, त्याने काय केलं पाहिजे? तर त्या ठिकाणी लहान थोर काम काही केल्या वेगळं होत नाही, करंके सावध पैसा देवच. समर्थ सांगतात, प्रयत्न हा मित्र करा, प्रयत्न हा सोयरा करा आणि प्रयत्नाला देव माना. ठीक आहे ना? वा यत्न तोची देव जाणावा, यत्न तो करीतच राहावा. हा, यत्ने विना काही साध्य होत नाही त्या ठिकाणी, यत्ने विना सगळं व्यर्थ होतं. यत्ने देव आहे म्हणा. प्रयत्न न करता तुम्ही त्या ठिकाणी निष्ठ देशील तर दे, तुला द्यायचं देवा तर खाटेवर दे, काही का नाही, मी खाटेवर बसलेले, खाटेवर आणून दे, द्यायचं तर दे, खाटेवर देशील तर दे, नाही तर अशा पद्धतीने एक मन आहे. देव म्हणतो जा तिकडं, मग तुला खाटेवर आणून कोण देणार आहे?
त्याच्यासाठी तुला प्रयत्न करावा लागणार आहे, चालत यावं लागणार आहे आणि तुझ्या प्रयत्नालाच त्या ठिकाणी प्रारब्ध पुढे चालून पुढे येईल त्या ठिकाणी. आणि म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला कोणी नसू द्या, सोयरे दायरे नसू द्या, मित्र नसू द्या, प्रयत्नच करा. तुमचा उद्योग धंद्याला त्या ठिकाणी तुम्ही स्वधर्माला त्या ठिकाणी, म्हणून स्वधर्माते भजाल तुम्हा ते देवता तुष्ट येईल ऐसेनी प्रेस ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेलं आहे. स्वधर्म करा, आपल्या धर्मा पद्धतीनं कामं करा, आपल्या धर्मा पद्धतीनं प्रयत्न करत राहा. तुम्ही स्वधर्माला भजल तर स्वधर्मच तुम्हाला संतुष्ट त्या ठिकाणी ठेवत असतो. अंतरी अंतरी नाही सावधानता, यत्न ठाके ना पुरता, सुख संतोषाची वार्ता तेथे कैची. सावधान राहिला नाही, प्रयत्न केले नाही तर मग सुख संतोष कसा त्या ठिकाणी प्राप्त होईल. म्हणून आळस सोडावा, यत्न संक्षेप जाणा जोडावा, दुश्चितपणाचा मोडावा थाराबडे. मनाचा दुश्चितपणा सोडून द्या आणि तत्पर होऊन त्या ठिकाणी असणारा आज आता ताबडतोब त्या ठिकाणी काय करा, कामाला लागा. आहे का नाही? तुकोबारायांचे अभंग आहेत काही. प्रयत्न केल्यानंतर कोणतीच गोष्ट अशी असाध्य नाही की ती साध्य होत नाही. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. त्या एका कावळ्याचा एक गोष्ट होती ना, पोऱ्याला असंच धड्यामध्ये. चतुर कावळा, हुशार कावळा, त्याला पाणी प्यायचं होतं, इकडं तिकडं शोधित होता. एका अंगणामध्ये त्याला घागर दिसली, पण घागराच्या बुडाला पाणी होतं. आता त्याची चोच तिथं पुरत नव्हती. मग त्या कावळ्याने प्रयत्न केले. काय प्रयत्न केले? खडे आणले आणि ते खडे टाकीत राहिला. त्या खड्यामुळं ते पाणी वर आलं आणि मग पाणी तो प्याला. दृष्टांत संपला. खडे टाकून त्याला मग त्याला काय झालेलं आहे, पाणी मिळालेलं आहे. प्रयत्न केल्यानंतर सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होऊन जातील. आणि म्हणून प्रयत्नाविना जे काम असतं ते आळशाचं असतं, ते काही उपयोगाचं नाही. आता आमच्या संस्थेमध्ये काही मुलं येतात, खूप प्रयत्न करतात तर ते लगेच हुशार होतात. काही प्रयत्न करत नाही, आंबळ्या जांभळ्या देत राहते तर <laughs> ते काही लक्ष वगैरे देत नाही तर. आणि मग ते 3-3 4-4 वर्षे राहतात, पण ते तिथंच राहतात. मग मायबाप म्हणते कसं काय शिकलं, आता काय डोक्यात जाऊन बसावं त्याच्या. प्रयत्न नाही, स्वतःचे प्रयत्न नाही, शिकवणारा तर काय शिकवणार. एक बाप म्हणला त्याला, तुला बासरी शिकवायची, आपल्या घराण्याची परंपरा आहे ही सनई वाजायची. ते म्हणला मी शिकणार नाही, तुला शिकवतोच मी. एक दिवस बापाने खाली पाडला अंगणामध्ये, नाही नाही तुला शिकायचंच म्हणलं. आणि त्याचं तोंड वाचून त्याच्या तोंडात घातली काय सनई. तुला सनई शिकायची. ते म्हणला मला शिकायची नाही, इच्छा नाही, शिकायची म्हणे तुला. बापाने त्याच्या तोंडात सनई कोंबली. तो म्हणला तोंडात सनई कोंबली पण फुकणारच नाही.
आता त्यांनी फुकिलीच नाही तर काय वाजणार आहे ती. तसं त्या ठिकाणी काही मुलं फुकीतच नाही, तर मग ते होत नाही. प्रयत्न केल्यानंतर काय नाही महाराज, बुद्धी होत असते, सगळं त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून समर्थ आपल्याला अगदी खालचे खालचे लगे आपले व्यवहार त्या ठिकाणी शिकवतात. म्हणून आळस सोडावा, येतने संक्षेप जोडा, दूषितपणाचा मोडावा थारावळी, प्रातःकाळी उठत जावे, परात स्मरावी करावी, नित्य नमस्मरावे पाठांतर. सकाळी सकाळी उठलं पाहिजे, लवकर आंघोळ केली पाहिजे, त्या ठिकाणी काहीतरी नित्यनेम घेतला पाहिजे, पाठांतर केलं पाहिजे. हे त्या ठिकाणी काय आहे तर महाराज प्रयत्न आहेत आपले. दिशेकडे दूर जावे, सुशिष्मंत होऊन यावे, येता काहीतरी आणावे जिथे खोटे, धूत वस्त्र घालीत फिरवणे, करावे चरणवक्षण देवदर्शन. महंतासाठी सांगितलं, मुलांसाठी सांगितलं, सुंदर अक्षर लाहावे, स्पष्ट नेमस्त वाचावे, विवरण जाणावे अर्थांतर, नेमस्त नेटके पुसावे, विशद करून सांगावे, प्रयत्न विन बोलावे तिची पाप. त्या ठिकाणी ग्रंथवाल्यांनी देखील विशद करून चांगलं निरूपण सांगितलं पाहिजे. प्रयत्नाविन बोलावे त्याची पाप आहे म्हटले त्या ठिकाणी. आणि म्हणून प्रयत्न न करता, नेमस्त न सांगता तशाच पद्धतीनं ते अर्धवट ठेवू नये, महंता करता त्या ठिकाणी शिकवून दिलेली आहे. आणि म्हणून मी वेळ झाला तरी तुम्हाला सांगतोच. <laughs> मी जरी पुढे गेलो तर काका आणतेच पुन्हा मागे. सावधानता असावी, नीती मर्यादा राखावी, जनास माने ऐसी करावी कार्यसिद्धी. सावधानता राखली पाहिजे, नीती मर्यादा राखली पाहिजे, लोकांना मानेन अशा पद्धतीची कार्यसिद्धी केली पाहिजे. आली याचे समाधान हरिकथा निरूपण सदा प्रसंग पाहून वर्तत जावे. आली याचं समाधान केलं पाहिजे, हरिकथा निरूपण केलं पाहिजे, सदा सर्वदा पाहून वर्तन त्या ठिकाणी केलं पाहिजे. महाराज त्या ठिकाणी कीर्तनकारांना उपदेश केला समर्थांनी. कीर्तन करत असताना, निरूपण करत असताना काय सांगितलेलं आहे? ताळ धाटी मुद्रा शुद्ध अर्थ प्रमेय अन्वय शुद्ध गद्य पद्य दृष्टांत शुद्ध अन्वयाचे. महाराज त्या ठिकाणी ताल सोर धाटी शुद्ध सिद्धांत दृष्टांत उपमेय उपमान अन्वय अर्थ प्रास्ताविकता त्या विषयामध्ये प्रवेश, त्या अभंगाचे त्या ठिकाणी सोडवणूक आणि समारोप, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कीर्तन असावं म्हटले. अभंगाला धरून कीर्तन असावं, विषयाला धरून कीर्तन असावं. त्या विषयामध्ये प्रस्तावना प्रवेश करत असताना डायरेक्ट करायचा नाही, प्रास्ताविकतेमधून प्रवेश केला पाहिजे. नंतर त्या विषयामध्ये त्या ठिकाणी तुमचं सगळ्या पद्धतीनं विषय सांगून मग समारोप त्या ठिकाणी गद्य पद्य, त्याच्यामध्ये गद्य पद्य दृष्टांत आले पाहिजेत. आणि विषय सांगत असताना त्याला प्रमाणाची पुष्टी असली पाहिजे, ज्ञानेश्वरीच्या वव्या असल्या पाहिजे, तुकोबारायांचा गाथा असला पाहिजे. गाणे वाजविणे नाचणे हस्तन्यास दाखवणे सभारंजक वचने आडकथा आता छंदमंद. कीर्तनामध्ये गाणं असलं पाहिजे, वाजवणं असलं पाहिजे, नाचणं असलं पाहिजे, आहे का नाही? गाये नाचे उडे आपोलिया छंदे मनाचे आनंदे. त्या ठिकाणी उड्या मारल्या पाहिजे, पावल्या खेळल्या पाहिजे. हे भक्तीचा अंगही त्या ठिकाणी असणार. त्या ठिकाणी हस्तन्यास दाखवणे त्या ठिकाणी असणारी सभा रंजक वचने, जेणेकरून ती असणारी कीर्तनाची सभा रंजक झाली पाहिजे, अशा पद्धतीनं वचने बोलले पाहिजेत.
कधी कधी आडकथा आजूबाजूचे जर दृष्टांत आले तर ती आडकथा सांगून श्रोत्याच्या मनावरती सिद्धांत पक्का त्या ठिकाणी ठसवला पाहिजे. बहुताचे समाधान राखावे, बहुत मानेल ते बोलावे, विलग पडून देवी कथेमध्ये. सगळ्यांचं येणाऱ्या श्रोत्यांचं सगळ्यांचं समाधान झालं पाहिजे अशा पद्धतीचं बोललं पाहिजे. काही माणसं त्या ठिकाणी असणारे गायन ऐकायला आलेले असतात, काही माणसं दृष्टांत ऐकायला, काही उदाहरण पाहायला आलेले असतात. तर सगळ्यांना मानेल, सगळ्यांना काहीतरी घेता येईल अशा पद्धतीनं बोललं पाहिजे. लोकास उदंड वाजी आणू नये, लोकाचे उकलावे हृदय, तरी मग स्वभाव होई नामघोष. लोकांना त्या ठिकाणी त्यांचं हृदय उकललं पाहिजे. वा बरोबर आहे बरं का, मनामध्ये आनंद झाला पाहिजे, मग नामघोष केला पाहिजे. मग त्या ठिकाणी मोठ्याने टाळी वाजा, वर हात करून टाळी वाजा, करा नामघोष. आता तुमचं भजन पटलं, कीर्तन. <laughs> आणि असं म्हणून त्या ठिकाणी कीर्तनाचा समारोप त्या ठिकाणी केला पाहिजे. भक्तिज्ञान वैराग्य योग नाना साधने का प्रयोजने तिथे भरूत मनन मात्रे, अशा पद्धतीनं असणारा कीर्तनाचं निरूपण सांगितलेलं आहे. म्हणून उदास वृत्तीनं त्या निरूपण केलं पाहिजे. उदास वृत्तीत मानावे जन विशेष कथा निरूपण, रामकथा ब्रह्मांड भेदून पहिल्यांदा न्यावी. कोणती तरी एखादी कथा त्या ठिकाणी सांगितली पाहिजे, जेणेकरून श्रोत्यांच्या मनामध्ये भक्ती ज्ञान विवेक त्या ठिकाणी जागृत झाला पाहिजे. संघ महंती संगीत गाणे तिथे वजवास काय होणे नभा माझी तरंगणे. वा, संगीत गाणं त्या ठिकाणी दृष्टांत सिद्धांत, मग त्या कीर्तनाचं त्या ठिकाणी वैभव असतं. अशा पद्धतीनं श्रोत्यांना यत्न सांगितला, प्रयत्न सांगितला, महंताला प्रयत्न सांगितला, राजकारण्याला प्रयत्न सांगितला, सामाजिकाला त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी सांगितला. प्रत्येकाने प्रयत्नाविना राहिलं नाही पाहिजे आणि सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. एवढंच नाही तर समर्थ सांगतात त्या ठिकाणी जी घरामध्ये राहणारी जी काही घरकाम करणारी जी काही ती बाई असते तिनं पण प्रयत्नाने घरकाम व्यवस्थित केलं पाहिजे. शाळेतल्या मुलांनी प्रयत्नाने अभ्यास केला पाहिजे. घर मालकाने त्या ठिकाणी घर प्रयत्नाने त्या ठिकाणी चालवलं पाहिजे, शिकवलं पाहिजे. म्हणून प्रयत्न केल्याविना त्या ठिकाणी काही भेटत नाही आणि म्हणून प्रयत्नाने सगळं काही त्या ठिकाणी मिळत असतं. एखादी गोष्ट प्रयत्न करूनही जर मिळाली नाही तर तिथं मात्र प्रारब्ध असतं, तिथं मात्र समाधान घेतलं पाहिजे. अशा पद्धतीनं हा आपल्याला समास सांगितलेला आहे. उत्तम पुरुष निरूपण समास आपल्याला त्या ठिकाणी पुढचा निस्ता वाचून घेऊ राहू दे.
आहे की नाही?
9:00.
आपण आता उद्या एक जास्त घेऊ. पुंडलिक.